दक्षिण कोकणचं पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या सावंतवाडी तालुक्यातील श्री क्षेत्र सोनुर्ली येथील श्रीदेवी माऊलीचा वार्षिक जत्रोत्सव म्हणजेच लोटांगणाची जत्रा. हा सोहळा याची देही याची डोळा अनुभवताना हजारो भक्तगणांच्या डोळ्यांचं पारणं फिटतं. बयेच्या चरणी श्रद्धेचं आणि भक्तीचं लोटांगण घालताना भाविक देहभान विसरून जातात. त्या सोहळ्याचा हा आढावा. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या आणि सांस्कृतिक माहेरघर ठरलेल्या कोकणात अनेक देवतांची सुप्रसिद्ध स्थळं आहेत. त्यात अगदी तळकोकणात सावंतवाडी तालुक्यातील सोनुर्ली हे गाव श्री देवी माऊलीच्या पतितपावन वास्तव्याने पुनीत झालं आहे. सुप्रसिद्ध तीर्थक्षेत्र बनलेल्या या माऊलीचा जत्रोत्सव लोटांगणाची जत्रा म्हणून जिल्हाभरातच नव्हे तर मुंबईसहित गोमांतकातही प्रसिद्ध आहे. माऊलीचे हजारो भक्तगण सदैव माऊलीच्या दर्शनासाठी येथे येत असतात. माऊलीचा जत्रोत्सव ही तर सर्व भक्तगणांसाठी पर्वणीच ठरते. या दिवशी सोनुर्ली पंचक्रोशीत नवचैतन्य पसरतं. सोनुर्ली गावात मोठ्या उत्साहात हा जत्रोत्सव साजरा केला जातो. या दिवशी देवीचा भक्त जगाच्या पाठीवर कुठेही असला तरी माऊलीच्या दर्शनासाठी येतोच येतो. गाभाऱ्यात शिरताच जागृत देवस्थान असलेल्या आणि नवसाला पावणाऱ्या माऊलीचं मनमोहक रूप पाहताच मन प्रसन्न होतं. दूरदूरवरून आलेला भाविक माऊलीच्या दर्शनानं कृतार्थ होतो. श्रीदेवी माऊली मंदिराच्या बाजूला श्री रवळनाथ, श्री लिंगायत, श्री पावणादेवी यांची मंदिरं आहेत. सोनुर्ली आणि मळगाव या दोन गावांचं आद्य दैवत म्हणून श्रीदेवी माऊलीला मानलं जातं. या देवीला महिषासुरमर्दिनी असंही संबोधलं जातं. श्रीदेवी माऊलीच्या उत्सवाची सुरुवात ही कार्तिक पौर्णिमेपासून होते. पौर्णिमेच्या दिवशी मूळ घरातील उत्सव मूर्ती सर्व लवाजम्यासहित सवाद्य मंदिरात प्रवेश करते. तेथे देवीला चुरमुऱ्याचा नैवेद्य दाखवून ग्रंथवाचन केलं जातं. हे ग्रंथवाचन त्रिपुरारी पौर्णिमा ते जत्रेच्या उत्सवापर्यंत नियमितपणे केलं जातं. तसंच रोज रात्री देवीस्तवन आणि महाआरती केली जाते. कोजागिरी पौर्णिमा, दीपावली, तुलसी विवाह आणि जत्रेदिवशी देवीची मूर्ती स्थानापन्न केलेल्या पालखीची सवाद्य मिरवणूक काढत मंदिराभोवती प्रदक्षिणा घातली जाते.
यावेळी मंदिरासमोरील दीपस्तंभ दीपज्योतींनी उजळतो. जत्रोत्सवादिवशी सायंकाळी मळगाव येथील कुळघरातून तरंगकाठी आणि मायापूर्वचारी देवाची पालखी ढोलताशांच्या गजरात वाजत गाजत निघते. मळगाव येथील मानकऱ्यांसहित भाविक भक्तगण या पालखीसोबत येतात. सोनुर्ली मळगावच्या सीमेवर बादा येथे सोनुर्लीचे मानकरी निशाण काठीसह या पालखीच्या स्वागतासाठी परंपरेप्रमाणे येतात. दोन्ही गावचे मानकरी मिळून यानंतर देवीला नारळ ठेवतात. यानंतर ही पालखी वाजत गाजत सर्व मानकऱ्यांसहित सोनुर्लीच्या चव्हाट्यावर नेली जाते. या ठिकाणी पालखीत माऊलीची उत्सव मूर्ती ठेवण्यात येते आणि मोठ्या लवाजम्यासहित वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजीत ही मूर्ती पालखीसह मंदिरात आणली जाते. यानंतर मुख्य जत्रोत्सव सुरुवात होतो. माऊलीची ओटी भरण्यासाठी महिलांची मोठी गर्दी होते. यावेळी मंदिराबाहेर भाविकांच्या लांबच लांब रांगा सकाळपासूनच लागलेल्या असतात. लोटांगणापूर्वी काही वेळ दर्शन आणि नवस फेडण्याचा कार्यक्रम बंद केला जातो. त्यानंतर लोटांगण पूर्ण झाल्यानंतर पुन्हा हे दर्शन सुरू होतं. आईच्या चरणी भक्तीचे श्रद्धेचे लोटांगण घातल्यानंतर हा अभूतपूर्व सोहळा संपन्न होतो.